मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector NA 2 BHK luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. राहता नगर परिषदेच्या निवडणुकीला उत्साहात सुरुवात झाली आहे. आज अखेर शेवटच्या दिवशी अनेकांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. आज शेवटच्या दिवशी जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या नगराध्यक्ष व नगरसेवकांच्या उमेदवारांनी आपल्या उमेदवारी अर्ज जल्लोष करत दाखल केले. राहता शहराचे ग्रामदैवत श्री वीरभद्र महाराजांचं दर्शन घेत महायुतीच्या सर्व उमेदवारांनी ढोलताशांच्या गजरात उमेदवारी अर्ज दाखल केले. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर स्वाधीन किसनराव गाडेकर, प्रभाग क्रमांक 1 अ मधील उमेदवार नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला सौ पूजा विजय गिधाड, सर्वसाधारण पुरुष ब प्रवीण रंगनाथ सदाफळ. प्रभाग क्रमांक 2 चे उमेदवार अनुसूचित जमाती महिला 2 अ रवीना सुरेश माळी, 2 ब अरुण अजय गोपाळा अगरे. प्रभाग क्रमांक 3 चे अधिकृत उमेदवार 3 अ अनुसूचित जाती महिला पुष्पा प्रभाकर आरणे, 3 ब सर्वसाधारण राहुल मुकुंदराव सदाफळ. प्रभाग क्रमांक 4 चे अधिकृत उमेदवार 4 अ अनुसूचित जाती महिला अर्चना भीमराज निकाळे, 4 ब सर्वसाधारण डॉक्टर विजय पुंडलिक सदाफळ. प्रभाग क्रमांक 5 चे अधिकृत उमेदवार 5 अ नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग दशरथ अशोक तुपे, 5 ब सर्वसाधारण महिला सौ सविता बाळासाहेब सदाफळ. प्रभाग क्रमांक 6 चे अधिकृत उमेदवार नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग 6 अ संदीप विष्णू मुर्तडक, 6 ब सर्वसाधारण महिला मंगल सुरेश डांगे. प्रभाग क्रमांक 7 चे अधिकृत उमेदवार 7 अ सर्वसाधारण महिला सौ अंजली कैलास सदाफळ, 7 ब सर्वसाधारण हाजी शफीक रफिक शाह. प्रभाग क्रमांक 8 चे अधिकृत उमेदवार 8 अ अनुसूचित जाती ऋषिकेश सुनील पाळंदे, 8 ब सर्वसाधारण महिला सौ अनिता सुयोग शेळके. प्रभाग क्रमांक 9 चे अधिकृत उमेदवार 9 अ नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला सौ शीतल प्रदीप बनकर, 9 ब सर्वसाधारण उदय बाळासाहेब बोठे. प्रभाग क्रमांक 10 चे अधिकृत उमेदवार 10 अ नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला नीता अरुण गाडेकर, 10 ब सर्वसाधारण नितीन नानासाहेब गाडेकर. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.